शिक्षण व्यवस्था सुद्धा बघितली पाहिजे काय आहे. खरं तर ते मूळ आहे आमचं. माझं तर म्हणणं असं आहे की इंग्रजांनी आम्हाला चहा पाजून गुलाम केलं होतं. आता एक मनुवाद्याची मोठी यंत्रणा आहे, गुलाम करण्याची पद्धत तीच आहे, फक्त लेबल बदलून चाललंय. आजही तेच चित्र आहे. म्हणून भारताचा पंतप्रधान म्हणतो आहे की 80 कोटी जनतेला मी फुकट रॅशन देतो. कॉलर टाईट करून सांगतोय, लाज वाटली पाहिजे हे म्हणताना आम्हाला. 80 कोटी जनतेला फुकट रॅशन देतो. म्हणून मी एका भाषणात उल्लेख केला होता की जनतेला फुकट रॅशन पाहिजे का फुकट शिक्षण पाहिजे. आता जून महिना चालू आहे, बऱ्यापैकी आपण शिक्षण क्षेत्रात आहोत. नर्सरीला प्रवेश द्यायला सुद्धा 50-50 हजार रुपये लागतात. कोणता गरीब माणूस चांगलं क्वालिटीचं शिक्षण लेकराला देऊ शकतो? देऊ शकतो का कोणी? एकीकडे आमच्यामध्ये आरक्षणावरून झुंज लावली जाते आणि दुसरीकडे आरक्षणच गायब केलं जाते. कोणी बोलायला तयार नाही. महाराष्ट्र सरकारने GR काढला, महाराष्ट्रामध्ये 7 एजन्सीज नियुक्त केल्या GR काढून, आणि क्लास 4 पासून क्लास 2 पर्यंत एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एजन्सी मार्फत, जसं लेबर कॉन्ट्रॅक्टर लेबर देतो तसं डेप्युटी कलेक्टर आणि डेप्युटी इंजिनियर DYSP पर्यंत ही रिक्रुटमेंट आता त्या 7 संस्थांमार्फत होणार आहे खाजगीकरणातून. त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. शिक्षण आम्हाला माहिती नाही. आता आरक्षण राहिलं का तुम्हाला जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलं तर? कुठल्या कंपनीमध्ये? आता कंपनीमध्ये पॅकेज आहे. कुठल्याही खाजगी कंपनीमध्ये जेव्हा नोकरीला आपण जातो, आहे का तिथं आरक्षण? आरक्षण नाही ना. मग जिथं तुम्हाला आरक्षण आहे त्या रिक्रुटमेंटवर जर तुम्ही प्रकाश टाकायचा प्रयत्न केला तर क्लास 2 ते क्लास 4 जी रिक्रुटमेंट गव्हर्नमेंट आहे ती सगळीच खाजगीकरण केले गेले. 7च संस्थांमार्फत भरती केली जाणार आहे आणि 7ही संस्था बीजेपीच्या आहेत. माझा मित्र आहे प्रवीण दरेकर, त्यांची एक संस्था आहे, प्रसाद लाडची एक संस्था आहे. ही सूत्र सेंट्रलायझेशन ऑफ पॉवर. खरं तर पंचायत राज आलं विकेंद्रीकरण करण्यासाठी, पण आता केंद्रीकरण चाललंय, तरी कोणी बोलायला तयार नाही. याच्यावर कोण बोललं का? लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? मौतीला जाणं लग्न लावणं एवढंच काम नाही. दूरदृष्टीनं या राज्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांना मी काय देणार आहे यावर कुठलाही लोकप्रतिनिधी मागच्या 25 वर्षात 20 वर्षात मी इथं आलो, मला तर काही दिसलं नाही. आणि अशा प्रकारची जर यंत्रणा काम करत असेल तर तुम्ही अपेक्षा कशी करता? आत्महत्या वाढल्या, दुर्दैवानं सांगावं लागतंय, एका एका गावात 100-100 पोरं पारावर बसून आहेत, पोरगी देत नाही. हे विदारक चित्र नाही का?
आमदारांनी एक प्रश्न उपस्थित केला होता, त्याच्या विरोधात बोलले म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल करा विधानसभेत.
थिल्लरपणा आहे. मी बोलालो ना, माझ्यावर कर म्हणा, धमक असेल.
नाही नाही, प्रश्न
ज्याला कायदा माहिती नाही, ज्याला काही कळत नाही, त्याच्या बाबतीत बोलतील ते, मांड्या थोपटतील. धोंडे बोलला ना, आता बोल म्हणा माझ्या विरोधात.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
मराठा आरक्षण ओबीसी शिवाय दिलं जावं ही आमची रास्त भूमिका आहे पहिल्या दिवसापासून, आज नाही. माझे 2015चे युट्यूबवरती आताही टीव्हीवर झालेल्या चर्चेच्या माझ्या मुलाखती आहेत. टीव्ही 2015च कधी झालं स्टे सुप्रीम कोर्ट? 2015च. 2015ला एबीपी माझावरती महाचर्चेमध्ये मी होतो. त्याच चर्चेमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाडही होते, त्याच चर्चेमध्ये इतरही समीक्षक होते. त्या चर्चेत त्यावेळेस नारायण राणे समितीनं अहवाल दिल्यानंतर पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी अध्यादेश काढून आरक्षण दिलं होतं, तेव्हा ती चर्चा झाली होती. तेव्हा मी जाहीर सांगितलं होतं त्यावेळेस, नारायण राणे समिती ही फसवी आहे आणि मराठा समाजाची फसवणूक ही मराठा नेत्यांनीच केली, हे मी जाहीर सांगितलं. युट्यूबला आत्ताही जा, एबीपी माझा किंवा IBN लोकमतवरती महाचर्चा टाका, तुम्हाला दिसेल. आताही आहे. माझी भूमिका स्पष्ट आहे. आरक्षणाला आमचा विरोध नाही, उलट मी तर असं म्हणेल, विनायकराव मेटे आणि मी, आम्ही दोघांनी 2005ला मुंबईच्या आझाद मैदानच्या बाजूला जे मराठी पत्रकार संघ आहे तिथे आम्ही दोघांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली होती 2005ला. त्यांनी मागणी केली होती की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्या आणि मी मागणी केली होती की वीरशैव लिंगायत समाजातल्या जाती उपजातींना ओबीसी आरक्षण द्या. आता तारीख मला आठवत नाही, दोघांनी आम्ही कॉमन प्रेस घेतली. मी त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला, विनायकराव मेटे मित्र होते माझे ते, त्यांनी माझ्या मागणीला पाठिंबा दिला आणि 2005 पासून हे काम, चळवळीचं काम, आरक्षणाचं काम गती घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी शिवा संघटनेचा प्रमुख म्हणून महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या 21 जाती मी ओबीसीच्या GR मध्ये आणल्यात. तुम्हाला GR चे नंबर देतो मी. 4 सप्टेंबर 2014चा GR घ्या, 25 ऑगस्ट 2008चा GR घ्या, दोन GR मध्ये तुम्हाला हे दिसेल. म्हणजे आम्ही 5ला चळवळ सुरू केली आरक्षणाची. माझ्यासारखा कार्यकर्ता माझा एकही आमदारवरी नाही. आम्हाला कोणी बाहेर माय बाप भीक मागू देत नाही, घरात माय जेवू वाढत नाही, अशी अवस्था आहे. आणि मला काही वरदास्त नाही, मी काही गडीवर कोण्या चमचा घेऊन जन्माला आलो नाही सोन्याचा. पण तरीही कायद्याच्या चौकटीमध्ये इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकार हे जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, 1200 पानाचं जजमेंट आहे, मी 8 दिवस त्याचा अभ्यास करून मुद्दे काढून 2005ला नंतर मागणी केली.
मागणी केली, राज्य मागासवर्ग आयोगाकडे सुनावण्या झाल्या, आम्हाला विरोध होता. असं कुठं होतंय का विरोध न होता मिळतंय? त्या बाजारातला भाजीपाला थोडंच आणायचं. आणि एवढं सोपं असतं आरक्षण आणणं तर मराठा समाजाला एवढं करावंच लागलं नसतं. गावापासून मुंबईपर्यंत सत्ता त्यांच्या हातात आहे. आणि म्हणून आरक्षण हे आंदोलन केल्यानं मिळतंय असं मानणाऱ्यापैकी मी नाही. त्याचा एक ढाचा ठरलेला आहे आणि त्या ढाच्यामधूनच जावं लागेल, कोणी असू दे. जर ढाचा तोडून कोणी आरक्षण आणलं असेल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे, कायद्याच्या निकषावर टिकू शकत नाही. आणि आम्ही जे आरक्षण आणलं ते कायद्यात आणलं, माझ्या विरुद्ध याचिका आहे. मी ज्या 21 जाती ओबीसी मध्ये आणल्या त्याच्यात मी हायकोर्टात याचिका आल्या होत्या, डिसमिस झाल्या. त्यामुळे माझ्यासारखा माणूस जर समजा आमचं वाणी असेल, लिंगायत वाणी आहे, लिंगायत तेली आहे, लिंगायत माळी, लिंगायत कोष्टी, लिंगायत कुंभार, लिंगायत सुतार, लिंगायत कुल्लेकडगी, लिंगायत जंगम, लिंगायत गुरव यासारख्या मी लिंगायत शब्द जोडून 21 जाती ओबीसीच्या GR मध्ये आणल्या. आणि 2001च्या GR मध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे ओबीसीच्या GR मध्ये आहे. त्यांची मागणी होती कुणबी शब्द काढा आणि मराठा ओबीसी करा. 2005ला विनायक मेटेंनी जी मागणी केली होती, त्याच्यानंतर अण्णासाहेब जावळे आले, त्याच्यानंतर मग बरेच लोक आले, परंतु मूळ मागणी ही विनायकराव मेटेंनी केली. मी त्याचा साक्षीदार, आम्ही दोघांनी एकत्रच प्रेस घेतली. जिथं कुणबी मराठा, मराठा कुणबी 2001च्या शासन निर्णयामध्ये आहे तिथं कुणबी शब्द काढून मराठा ओबीसीत घ्या अशी मागणी होती, पण येऊ शकलं नाही. ते वास्तव चित्र आहे. दुसरीकडे आता आपण बसलोच आहे, दुसरं उदाहरण देतो मी आपल्याला. मला आठवतंय सन्माननीय आमचे कैलासवासी गोपीनाथराव मुंडे, मी त्यांचा अगदी जवळचा मानसपुत्र, त्यांचा फॅमिली मेंबर होतो. 2004ला शिवाजी बापू शेंडगे वारले आणि विधानसभेच्या निवडणुका टप्प्यात होत्या. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयींच्या उपस्थितीमध्ये पंढरपूरला 1 लाख धनगरांचा मेळावा घेऊन प्रकाश अण्णा शेंडगेंचा भाजपमध्ये प्रवेश केला. त्या व्यासपीठावर मी होतो. तिथून अटल बिहारी वाजपेयींनी घोषणा केली होती की केंद्रात आपलं सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटला धनगरांना एसटीचं आरक्षण देऊ. 2004ची घटना सांगालो. आज 24 आहे, 20 वर्ष झालेत धनगरांना एसटीचं आरक्षण मिळालेलं नाही. काय पाहिजे होतं धनगरांना? आजही तुम्ही schedule tribe schedule caste act काढा आणि वाचा. शेड्यूल कास्ट हा विषय वेगळा, शेड्यूल ट्राईब बघा. शेड्यूल ट्राईब मध्ये state as a block consider करून ज्या कास्ट दिलेल्या आहेत ऍक्ट मध्ये, त्याच्यात महाराष्ट्रामध्ये एसटी मध्ये धनगर आहे.
ध न ग ड ड आहे. काय करायचं होतं त्यांना? महाराष्ट्रात धनगड जातीचा एकही माणूस राहत नाही, पण इंग्रजांचं प्रोनाऊन्सिएशन आहे ते, त्याला र म्हणता येत नव्हतं, ते ड म्हणायचे आणि मग ते धनगराचं धनगर ड झालं. मागणी काय होती धनगर समाजाची? ड च र करा. 20 वर्ष झाले बीजेपीने सत्ता खूप भोगली देशामध्ये, ड च र झालं नाही, ड च र. 107 गोवारी शहीद झाले. आता नागपूरला सीताबर्डीला जा, गोवारी शहीद गोवारी पूल आहे. 107 गोवारी शहीद झाले. काय मागणी होती त्यांची? गोंड डॅश गोवारी. त्या दोन मधला डॅश काढायचा होता. डॅश काढायला 107 शहीद झाले. आम्हाला तर आमच्या एकाही कार्यकर्त्यावर मी केस सुद्धा होऊ दिली नाही, खर्चातलं सुद्धा नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये 21 जाती मी ओबीसीत आणल्यात. मी GR number दिलेत, काढून बघा. आणि म्हणून आरक्षणाची एक ठराविक प्रक्रिया आहे, लोकशाही आहे. एका वाक्यात आपल्याला सांगायचं असेल, आरक्षण हे गरिबी हटाव मोहीम नाही. आता अलीकडं कल बदलत गेला आपला, आम्ही गरीब झालो म्हणून आम्हाला आरक्षण द्या, हा जो कल आहे तो घटनेला मान्य नाही. घटनेचा मूळ गाभा हा वेगळा सांगतो. बाबासाहेबांच्या घटनेमध्ये गरिबी हटवण्यासाठी आरक्षण आहे का? नाही. कायद्यामध्ये किंवा घटनेमध्ये जे कलम घातलेत, बाबासाहेबांनी पहिलं कलम 340 घातलं ओबीसीचं, थर्ड शेड्यूल. आपण घटना वाचा, थर्ड शेड्यूल हे पहिलं कलम हे ओबीसी साठी आणि त्याच्यानंतर ST मग SC आहे, 41 आणि 42. म्हणजे जे थर्ड शेड्यूल आहे त्या थर्ड शेड्यूलला इक्विलिटी देण्यासाठी सुप्रीम कोर्टाचं 1992 ला इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकार हे जजमेंट आलंय. त्या जजमेंटला बाजूला करून कोणताही भालदार मुख्यमंत्री राहू द्या, मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकत नाही. आणि असं जर असतं, 288 आमदार सभागृहात एका आवाजात म्हणाले मराठा समाजाला आरक्षण द्या, देऊ शकले का? नाही देऊ शकले. दिले तरी टिकत नाही. म्हणून समाजाची ताकद, वेळ आणि पैसा वाया घालून रक्त सांडायचं आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या, हा उद्योग राजकीय नेते करू शकतील. पण कायदा कायद्याच्या ठिकाणी आहे, घटना घटनेच्या ठिकाणी आहे. आरक्षण हे गरिबी हटाव मोहीम नाही. तर त्याचे 3 शेड्यूल बनवलेत. त्यातला पहिला शेड्यूल आहे अनटचेबिलिटी, बेसिक शब्द आहे तो. शेड्यूल कास्ट म्हणजे अनटचेबिलिटी हा बेस आहे त्याचा.
किंवा शेड्यूल ट्राईब म्हणलं तर जंगलात राहणारा, आणि ओबीसीला सुद्धा तीन निकष आहेत. त्यातला पहिला निकष आहे तो सामाजिक मागासलेली पाहिजे. तुम्ही गरीब पाहिजे असं नाही. तीन निकष आहेत ओबीसी साठी, तर मी त्याच्यातून गेलो, मला माहिती आहे. तीन निकषात तुम्ही बसले तरच ओबीसी होऊ शकता, नाही तर होऊ शकत नाही. माझ्या विरोधात आयोगामध्ये 8 सदस्य एक अध्यक्ष होते. हरी नरके माझ्या डेडली अगेन्स्ट होते, अभ्यासू माणूस होता. असं सुनावणीत मला त्यांनी सांगितलं, मित्रच माझे ते, पुणे विद्यापीठात ते होते, मी औरंगाबादला. हरी नरके मला सुनावणीत म्हणले होते, धोंडे सर मी इथं असेपर्यंत तुम्हाला ओबीसी होऊ देत नाही. मी हरी नरकेंना सांगितलं होतं, नरके सर तुम्ही तिथं असेपर्यंत मी ओबीसी होणार आहे, आणि ते असतानाच मी ओबीसी झालो. नुसता ओबीसी झालो नाही, 8 मधले 7 सदस्य आणि एक अध्यक्ष यांनी 16 ऑगस्ट 2014च्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या शेवटच्या बैठकीमध्ये आमचा एकटे हरी नरके सोडून 7 सदस्यांनी एक अध्यक्षांनी मान्य करून आमचा अहवाल दिला. मीच कशाला दुश्मनी एकटाच घेऊ म्हणून नंतर येऊन हरी नरकेने सही केली. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे करताना कायद्याने करावं लागतं. ते कायद्याने नेते आहेत, सगळं नेत्यांना माहिती आहे, पण नियत साफ नाही. माझं तर म्हणणं आहे मराठा नेत्यांचीच नियत साफ नाही. मराठा समाजाची मागणी चूक आहे असं माझं कधीच म्हणणं नाही, आजही नाही. रास्त म्हणणं आहे, मागणी त्यांची रास्त आहे. आणि 2015ला तुम्ही जाणकार आहात, युट्यूबवर जरा काढून द्या सगळ्यांना. 2015च्या चर्चेत मी सांगितलंय, जर फसवेगिरी करायची नसेल, खरंच आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला संसदेमध्ये बिल पास करून घटना दुरुस्ती करावी लागेल आणि 50% ओव्हररूल करण्याचे पॉवर द्यावे लागेल स्टेटला. हे मी 2015ला सांगितलंय. मग काय देवेंद्र फडणवीसला माहिती नव्हतं काय?
सरकारच आरक्षण मिळत नाही तर ठेकेदारांना आरक्षण द्यायचं.
आणि म्हणून तुम्ही 2 दिवसापूर्वीचं देवेंद्र फडणवीसचं स्टेटमेंट बघा टीव्हीवर, संसदेत कायदा पारित करावा लागेल असं बोलले देवेंद्र. पूर्वी नाही बोलले ते, आता बोलले. आणि मग या गोष्टी नेत्यांची नियत साफ नाही, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यांना राजकारण करायचंय. तुमचा लय वेळ घेतला, आभार माना. विषय बी असे.